डोंबारी डोंबारी समाज इथे भाजी मंडईजवळ आणि नगर परिषदेचे निवडणुकीचे जे रणधुमाळी चालू आहे, रणक्रांती, त्या संदर्भात आपण त्यांना त्यांचा नगरसेवक कसा असावा या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. तुमच्या वार्डातला तुमचा नगरसेवक कसा असावा तुम्हाला वाटतंय?
काम करणार असावा, जनतेची सेवा करणार असावा आणि एक नगरसेवक असा असावा की ज्या वार्डामध्ये नगरसेवक येतोय त्या वार्डातलं काम झालं पाहिजे, तिथल्या काही अडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजेत. नुसतंच पद घ्यायचं, नगरसेवक घ्यायचं आणि घरात जाऊन बसायचं, हे असे नगरसेवक नको आहेत. ज्या त्या ठिकाणी जे नगरसेवकांनी वचन दिलं असते त्या वचनाचं त्यांनी सातत्याने लक्ष देऊन काम करावं. बरेच काळ या आष्टा नगरपालिकेमध्ये जवळजवळ वीस वर्ष या ठिकाणी आम्ही कोल्हाटी डोंबारी समाज राहतोय आणि गेले काळामध्ये बरेच इथे ह्या वार्डातून नगरसेवक निवडून गेले, पण नगरसेवकांनी मतदान घेऊन गेले पण माघारी येऊन ह्या वार्डामध्ये लक्ष दिलं नाही. ह्या परिसरातली अवस्था एवढी बेकार आहे. नगरसेवकांना म्हणणं माझं एकच आहे की ज्या त्या पार्टीतनं ज्या त्या पक्षातनं नगरसेवक उभा राहतात त्यांनी त्या त्या ठिकाणी ज्या ज्या नागरिकांनी मतदान घेतले त्यांची सेवा करावी. तिथल्या काय अडचणी आहेत, काय तिथलं प्रश्न आहेत, मग रस्ते असतील, गटारे असतील, लाईट असतील आणि काय विविध प्रश्न असतील त्या त्या नगरसेवकांनी सोडवायचा प्रयत्न करावा. माझं एकच असं सांगणं आहे की नगरसेवक देताना, माणूस देताना एक चांगला व्यक्तिमत्व द्यावं आणि नगरसेवकासाठी एक चांगलं पद आहे, काम करण्यासाठी नगरसेवक हा असा नगरसेवक आम्हाला आष्टा नगरपालिकेनं देण्यात यावा, एवढंच बोलतो आणि थांबतो.
नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
साहेब नमस्ते. नगराध्यक्ष असा असावा जेणेकरून स्व स्वावलंबी जीवन, स्वाभिमान जीवन जीवणाऱ्या माणसं असतातच, पण नगरा नगराध्यक्ष हा पंचवार्षिक योजनेतून केला जातो.
बरोबर. हां.
आष्टा महानगरपालिकेच्या मतदारसंघातून. आज आमचं एकच दुमत आहे, या समाजामध्ये अनेक नगरसेवक गेले, नगराध्यक्ष झाले. ह्या पंचवार्षिक योजनेतून जे मतदानचा अधिकार देऊन आमचं तीनशे साडेतीनशे मतदान आहे, पण आज आरोग्य विभागाचं जर कामकाज पाहिलं जातं तर आष्टा या ठिकाणी सगळे आमचेच कामगार आणि आमचेच हेल्पर आहेत, पण तरी पण आमच्याकडे दुर्गंधी, फवारणी, रस्त्याची अंम अंमलबजावणी केली जात नाही, आरोग्य विभाग केला जात नाही, साफसफाई केली जात नाही, गटर बांधकाम जे पाणी आता वाहतूक चालू आहे, मागं दुर्गंधी चालू आहे, त्याच्यामुळं डेंग्यू म्हणा, मलेरिया म्हणा ह्यासारखा प प्रकार चालू आहे. आमची एकच विनंती आहे, नगराध्यक्ष पद कोण पण असावं किंवा नगरसेवक कोणीही असावं, त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये चांगलं काम करून हे आमच्या आरोग्याची सांभाळणा करावी आणि जी काय नगरपालिकाला जी मदत हवी असेल, मदत आमची हवी असेल, आमचे कामगार आहेतच, पण त्यांनी जे जी योजनातून अनुदान येते त्यांना, त्यांनी पण हा थोडंफार अनुदान आमच्या या कोल्हाटी डोंबारी समाजाला अवलंब करून त्यांची स्वच्छता ठेवावी.
नगराध्यक्ष कसा हवा हवा आहे आणि त्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आमची फक्त एकच अपेक्षा आहे, एकोणीसशे आमची सात ते आठ पिढ्या सात ते आठ पिढ्या आमच्या इथे रहिवासी आम्ही झालेलं आहे. बरीचशीच काही सुविधा कशा ह्या भटकी समाजातनं आम्ही वर आलो आहे, कशा पद्धतीनं आम्ही शिक्षण इथं घेतलं आहे. आज ही मुलं जी आमची शिकली सवरलेली आहेत. पूर्वी आमचा भटकी समाज होता, त्यावेळी आम्ही कसे तीन दिवस इथे, तीन दिवस तिथं. एकोणीसशे बासष्टला आम्ही इथं थापन झालो. जशी इथं थापन झालो बऱ्यापैकी काय मला आम्ही बरेच वर्षी काय इथला आम्हाला अनुभव नव्हता, पण ह्या जसा जग पुढं चाललं आहे त्या निसर्गानं आम्ही पुढं चालत आलेलो आहे. आज या ठिकाणी मुलं आमची शिकल्या तर बऱ्यापैकी आमची काही जाती दाखले होते, काही रेशन कार्ड होते. बऱ्यापैकी ही कोणत्याही नगरसेवकांना, कोणत्याही नगराध्यक्षांना किंवा स्थानिक लेवलला कोणीही आम्हाला मदत केलेली नाही आहे. ती जी मदत केलेली आहे आमच्या सुखुशीवर आमच्या मुलांना, त्यांच्या आईवडिलांना जशा पद्धतीने मनकाड्यावर त्यांना रानाजी मोठे केले आहेत, जगवले आहेत, त्यांना शिक्षण दिले आहेत, त्या माध्यमातून आत्ता काही आमच्या मुलांनी परवाच बघा तुम्हाला एक चार पाच महिन्याच्या मागं एक सव्वीस सत्तावीस दाखले त्यांनी दाखल केलेले आहेत.
सव्वीस
काही रेशन कार्डावर पूर्वी नाव नव्हते, त्यावेळी रेशन कार्ड बी काय मुलांनी ह्या अशाच माध्यमातून काय तर शिकून त्यांनी बऱ्यापैकी आता ही लोकांचे रेशन कार्ड केलेलं आहे. पण आता काय आम्हाला ह्या भटकी योजनेमधनं आम्हाला क्वालिटी डोंबल समाजमधनं उभं राहायचं होतं एन टी बीमधनं ओपनमध्ये. बऱ्यापैकी आज आमचा एक मुलगा गेला होता सांगलीला. ह्या जर आम्हाला जर आधी सूचना दिल्या असत्या की बाबा ह्या नग नगरसेवकसाठी ह्या काय कागद डॉक्युमेंट्स सगळ्या अशा लागणार होत्या, आज जात पडताळणीसाठी आज तिथं आमचा रद्द केला आहे, तिथं आम्हाला मिळालं नाही, तर तिने पोच मिळाला नाही त्यांची आम्हाला.
आठी पोच पोच मिळाला.
तर आज अशी घटना अशी घडल्या, एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागायला आल्यात, पण एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागायला गेले की पूर्वी आमच्याकडे नाहीच आहे. पूर्वी भटकी समाज होता, आज तीन दिवस इथं तर पुढील तिथं होता बाहेरगावी, आमच्याकडे काय पूर्व नाही. आणि जरी काय पूर्वी एखादा जरी असेल मग त्याला काय त्यात समाज हा एकच आहे. मग तरी बी आता रमेश विठ्ठल मोरांचा जर पूर्वीचे जर उच्चार काढला ह्याचा जात पडताळणीचा, हा त्याच्या कुटुंबपुरताच चालणार आहे. पण कोलाडी समाज आमचा एकच आहे ना, तर त्याच्याबद्दल आज आमचा हा रद्द झालेला आहे अर्ज. कुठला आपला नगरसेवक उभा राहण्याचा, हा त्याच्यासाठी आमची एकच अपेक्षा आहे, जरी इथून कोण नगरसेवक निवडून गेला असेल किंवा नगराध्यक्ष असेल, त्याने फक्त एकच काम आहे की समाजाचे काय इथं गोरगरिबाच्या चाललेलं आहे, काय रस्ते नाहीत, काय गटरी नाहीत, काय आमची इथं अतिक्रमण केलेले आहेत, बरेचसेच काय अडचणी आहेत, यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
नगरसेवक उमेदवार नगरसेवक
मतापुरती सगळी येतात, यांचा फायदा झाला तेवढे पाया पडतील, हात जोडतील, तेवढं जोडून एकदा गेली की परत तिकडे कोणीही लक्ष देत नाहीत. परत आता गेली पाच वर्ष गेली की तेवढे म्हणतील की तुम्हाला आम्ही काहीतरी करून घेतो, तुम्हाला काय तर आश्वासन देतो, आवडत झाले कॉपरेट करून घेतो, पण आता ह्यावेळी आम्हाला संधी दिलेली आहे तिने.
कोपरा
चला शिंदे साहेबाच्या माध्यमातून आता घरकुल वगैरे झालेलं आहे, पण आमची एकच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, इथून पुढं येणाऱ्या पिढीला जसं तुम्ही पुढे घेत नाही आहे तसंच पुढे बी आम्हाला तुमच्या वावरण्याला किंवा पुढे जाण्याला संधी तुमच्याकडे चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळावा. आणि जे काय आमच्या अडचणी असणार आहेत हे तुम्ही चांगल्या पद्धतीने समजून घेऊन आम्हाला या अडचणीतनं मुक्त करावे.
मुक्त करा.
आज इथं आपण आहोत कोल्हाटी डोंबारी समाज येथे. त्यांच्या समस्या ह्या आहेत की नगरपालिकेत आरोग्य विभागात त्यांची बरीच माणसं अस असतानासुद्धा इथं त्यांची आरोग्य सुविधा दिलेल्या नाहीत. एक मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे, डेंग्यू मलेरिया होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी ह्यासाठी जास्त त्यांची धडपड आहे. आणि येणाऱ्या नगर नगरसेवकानं किंवा नगराध्यक्षानं त्या त्यांना सुविधा पुरवाव्यात ही त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सतीश शिंदेसह खंडू चव्हाण, वाळवा क्रांती न्यूज.